नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता दिव्यांग कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळा पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू असं मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या दिव्यांग बंधू भगिनींना सुद्धा पोहोचवायला मदत करा. मित्रांनो, राज्य शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी तीस जून दोन हजार सोळा पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय दिनांक तेवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. गट ड ते गट अ च्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण तीस जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू करण्यात येत आहे. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत मिळेल. तीस जून दोन हजार सोळा पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येईल. पदोन्नतीचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल. या निर्णयामुळे पदोन्नती साखळीतील अंतर्गत सेवा ज्येष्ठतेवर परिणाम होण्याच्या शक्यतेमुळे गैरसोय टाळण्यासाठी तीस जून दोन हजार सोळा नंतर मान्यता देण्यात आलेल्या प्रत्येक निवड सूचीतील पदसंख्येनुसार आणि वीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार प्रत्येक शासकीय आस्थापनेने दिव्यांग आरक्षणाची गणना करावी, तसेच पात्र दिव्यांगाची संख्या पुरेशी नसल्यास अधिस्थ पद निर्माण करावे असे देखील ठरले. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.